Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज नंदुरबारमध्ये सभा पार पडली. या सभेत मोदींनी केलेल्या वक्तव्यामुळे आता नव्या चर्चा सुरू झाल्या. पवारांच्या पक्षाच्या विलिनीकरणाच्या वक्तव्यानंतर काँग्रेससोबत मरण्यापेक्षा एनडीएसोबत या, तुमची स्वप्न पूर्ण होतील असं वक्तव्य मोदींनी केलंय. पुण्यातल्या सभेत पवारांना भटकती आत्मा म्हणणाऱ्या मोदींनी आता थेट त्यांना एनडीएमध्ये येण्याची ऑफर दिली आहे. त्यामुळे तिसऱ्या टप्प्यानंतर मोदींची भाषा का बदलली आहे हेच समजावून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी राहुल गायकवाड, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींची नंदुरबारमध्ये सभा पार पडली. यावेळी बोलताना मोदींनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना एनडीएमध्ये येण्याची ऑफर दिली. सुरुवातीला नकली राष्ट्रवादी आणि नकली शिवसेना म्हणत डिवचलं आणि नंतर थेट सोबत येण्याची ऑफर दिली. त्यामुळे काही दिवसांपूर्वी पवारांना भटकती आत्मा म्हणणारे, त्याचबरोबर एकाच दिवस आधी ठाकरेंना नकली संतान म्हणणाऱ्या मोदींनी पवार ठाकरेंना सोबत येण्याची ऑफर दिली आहे. त्यामुळे आता नव्या चर्चा सुरू झाल्यात. महाराष्ट्रातील निवडणुकांच्या फेजेसमध्ये मोदींची वक्तव्य कशी बदलत गेली ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील सभांच्या प्रचारामध्ये मोदी यांनी खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी ही आमच्यासोबत आहे असं सांगण्याचा सातत्याने प्रयत्न केला. त्यांच्या भाषणांमधून त्यांनी त्यांचा वारंवार उल्लेख केला. तिसऱ्या टप्प्यामध्ये मोदींनी थेट पवार आणि ठाकरेंवर हल्ला करण्यास सुरुवात केली. पुण्यातल्या सभेत मोदींनी पवारांना भटकती आत्मा म्हटलं. त्यांच्या या वक्तव्यानंतर मोठा वाद निर्माण झाला. याच टप्प्यात पवारांनी कृषी मंत्री असताना महाराष्ट्रासाठी काय केलं असा देखील प्रश्न मोदींनी विचारला होता. त्याचबरोबर एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये ठाकरेंना सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न देखील मोदींनी केला. त्यानंतर आता चौथ्या टप्प्याच्या निवडणुका 2 दिवसांवर आहेत. यात पुन्हा मोदींनी ठाकरेंवर हल्लाबोल केला. या सगळ्या दरम्यान पवारांचं मर्जरबाबतचं वक्तव्य आलं. त्यावरून भाजपकडून निवडणुकीनंतर पवारांचा आणि ठाकरेंचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल असं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. याचाच धागा पकडत मोदींनी थेट पवार आणि ठाकरेंना एनडीएमध्ये येण्याची ऑफर दिली आहे. मोदींनी ऑफर देताच पवारांनी पत्रकार परिषद घेत ज्या व्यक्तीचा संसदीय लोकशाही पद्धतीवर विश्वास नाही असा समज लोकांचा पक्का झाला असेल त्यांच्याबरोबर असोसिएशन माझ्याकडून कधीही होणार नाही असं म्हणत एनडीएसोबत जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय. असं असलं तरी तिसऱ्या टप्प्यानंतर मोदींचा सूर का बदलला हे जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. याविषयी बोलताना ज्येष्ठ पत्रकार रवींद्र साठे म्हणाले, महाराष्ट्रातील विरोधी वातावरण बदलण्याचा प्रयत्न मोदींनी खूप केला. त्यामुळेच 2 दिवसात 6 सभा आणि एकूण 12 सभा त्यांनी घेतल्या. परंतु त्यानंतरही सूर बदलताना दिसत नाही हे मोदींच्या लक्षात आलं. तिसऱ्या टप्प्यातील मतदानानंतर त्याबाबतचा अहवाल हा मोदींपर्यंत पोहोचला असेल, त्यामुळे त्यांना वातावरणाचा एक अंदाज आला असेल. त्यामुळे सलोख्याची भाषा करण्याचा त्यांचा आता प्रयत्न असू शकतो.
पवारांच्या विलिनीकरणाच्या वक्तव्यानंतर एक वेगळं वातावरण निर्माण झालं होतं. त्याला एक वेगळी दिशा देण्यासाठी मोदींनी हे विधान केलेलं असावं. स्वतःच्या विरोधातील सूर त्यांना आटोक्यात येत नसल्याचं लक्षात आल्याने त्यांनी सूर आता बदललेला असावा. आता असं देखील साठे म्हणालेत. मोदींच्या वक्तव्यानंतर शरद पवार, संजय राऊत यांच्या प्रतिक्रिया आल्या. देशातील वातावरण बदलत असल्याने मोदी असं बोलत असल्याचं दोन्ही नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे येत्या काळात मोदी ठाकरे पवारांबाबत पुन्हा सॉफ्ट कॉर्नर दाखवतात की टीका करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला मोदींच्या वक्तव्याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.